डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. लेखक धनंजय कीर. अभिवाचन डॉक्टर दिलीप शिंदे. सप्टेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात आंबेडकर आपल्या ज्येष्ठ बंधूसह बडोद्यास गेले. आंबेडकरांना स्थानकावर भेटून त्यांची सर्व व्यवस्था करावी अशी आज्ञा महाराज श्री सयाजीराव गायकवाड यांनी केली होती. पण अस्पृश्याच्या स्वागतास जावं कोणी? यास्तव आपल्या राहण्या जेवणाची सोय आंबेडकरांना स्वतःच करावी लागली. एक महार तरुण बडोद्याच्या सचिवालयात नोकरीस राहणार आहे अशी दाट वार्ता अगोदरच बडोदे शहरात पसरली होती. कुठच्याही हिंदू खानावळीमध्ये वा वसतिगृहामध्ये आंबेडकरांना थारा मिळेना. शेवटी त्यांना एका पारशी वसतिगृहामध्ये जागा मिळाली. तिथं आपलं नाव बदलून ते छुपेपणानं राहू लागले. महाराजांच्या मनातून आंबेडकरांना अर्थमंत्री नेमायचं होतं, परंतु निरनिराळ्या खात्यातील कामाचा त्यांना अनुभव नसल्यामुळं महाराजांचे लष्करी कार्यवाह म्हणून त्यांची नेमणूक झाली. आंबेडकर जन्मानं अस्पृश्य असल्यामुळं सचिवालयामध्ये त्यांच्या अधिकाऱ्यांनी व हाताखालील शिपायांनी त्यांना तिथं शांततेनं काम करणं अशक्य करून टाकलं. नोकरवर्गापैकी कोणीही त्यांच्याशी सहकार्य करीना. कागद आणि फायली ते आंबेडकरांच्याकडे दुरूनच फेकीत. आंबेडकर जायला उठले तर ते चटई गुंडाळून घेत. त्यांना कार्यालयात कारकुनांच्या पाण्याच्या साठ्यापैकी पाणीसुद्धा प्यायला मिळत नसे. ह्या अमानुष नि असह्य परिस्थितीमुळं आंबेडकर सार्वजनिक वाचनालयात जाऊन वाचत बसत. त्यांचे वरिष्ठ अधिकारीही काम नसेल तेव्हा त्यांना सार्वजनिक वाचनालयात जाऊन बसण्यास संमती देत. ही अपमानकारक परिस्थिती जणू कमीच झाली म्हणून की काय, लवकरच त्यांच्यावर एक मोठा भयंकर प्रसंग गुदरून प्राणसंकटही ओढवलं. ते ज्या पारशी वसतिगृहात राहत होते तिथं एक दिवस संतापानं बेहोश होऊन पारशांची झुंड हातात काठ्या घेऊन आली. त्या खवळलेल्या झुंडीतील एकानं तुम्ही कोण असं विचारताच आंबेडकरांनी उत्तर दिलं, मी हिंदू आहे. त्यावर ते म्हणाले, तू कोण आहेस हे आम्ही जाणतो. तू आमच्या समाजाचे वसतिगृह बाटवलं आहेस. तू येथून ह्या क्षणाला चालता हो. आंबेडकरांनी आपलं सर्व धैर्य एकवटून त्यांना सांगितलं, मी आठ तासानंतर येथून मुक्काम हलवेन. ते दिवस प्लेगचे होते. महाराज म्हैसूरला जाण्याच्या गडबडीत असावेत. त्यांनी ह्या बाबतीत दिवाणांना भेटण्याविषयी आंबेडकरांना सांगितलं. दिवाणांनी याबाबतीत मन घातलं नाही. शहरात कोणी हिंदू वा मुसलमान आंबेडकरांना थारा देईना. शेवटी भुकेनं आणि तहानेनं व्याकुळ झालेले आंबेडकर एका झाडाखाली बसून ढळाढळा रडले. वर आकाश आणि खाली जमीन हाच त्यांचा आसरा. ज्ञानानं आणि विचारानं अनेक पटींनी त्या सचिवालयातील सुशिक्षित मुढांपेक्षा श्रेष्ठ असलेल्या ह्या पंडितवर्याला कळून चुकलं होतं की अस्पृश्य कितीही विद्वान झाला आणि योग्यतेस चढला तरी अस्पृश्य हा अस्पृश्यच राहतो.
स्पृश्य हिंदूंची अमानुष रूढी, त्यांचे अज्ञान आणि त्यांचे निर्दयी आचार यांची कठोरता कमी होत नाही हे पाहून त्यांना अतिशय दुःख झालं. ते उद्विग्न मनस्थितीत मुंबईस परतले. गुरुवर्य केळुसकरांनी महाराजांना पत्र लिहून खटपट केली, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. त्या सुमारास सयाजीराव महाराजांचे वडील बंधू आनंदराव गायकवाड मृत्यू पावले होते. महाराज डिसेंबरच्या अखेरीस म्हैसूरहून मुंबईस आले. ते फेब्रुवारी एकोणीसशे अठरापर्यंत तिथंच राहिले. दिवाण मनुभाईंनी या बाबतीत काहीच केलं नाही, ही मोठी दुःखाची गोष्ट आहे. केळुसकरांच्या विनंतीवरून बडोद्याच्या एका प्राध्यापकानं आंबेडकरांना आपल्या घरी पाहुणा म्हणून जेवायला ठेवण्याचं मान्य केलं, परंतु पत्नीपुढं त्या प्राध्यापक महाशयांचंही काहीच चालेना. आंबेडकर पुन्हा बडोद्याला परत गेले. आगगाडीतून उतरताच त्यांना प्राध्यापक महाशयांची चिठ्ठी मिळाली. आंबेडकरांना त्यांच्या घरी ठेवून घेण्याला प्राध्यापक महाशयांच्या पत्नीचा विरोध आहे अशा आशयाची ती चिठ्ठी होती. अर्थातच बडोद्याच्या नोकरीला कायमचा रामराम ठोकून आंबेडकर मुंबईस परत आले. इतक्यात त्यांची सावत्र आई मुंबईस वारली. तिचे अंत्यसंस्कार यथाविधी आंबेडकरांनी पार पाडले. सावत्र आईच्या कजाग आणि उद्धट स्वभावामुळं तिचे इतर आंबेडकर कुटुंबांशी कधीच पटले नाही. मुसलमानांचे वेगळे राजकीय अस्तित्व मान्य करणाऱ्या काँग्रेसला आता अस्पृश्य वर्गाच्या अस्तित्वाची आठवण झाली. आतापर्यंत काँग्रेस राजकीय चळवळीत गढून गेल्यामुळं ह्या वर्गाकडे तिचं दुर्लक्ष झालं होतं. याचवेळी तिच्या मनात अस्पृश्यांविषयी प्रेम उत्पन्न झालं. त्याचं कारण तिला काँग्रेस लीग कराराला अस्पृश्य वर्गाचा पाठिंबा मिळवायचा होता. एकोणीसशे सतराच्या नोव्हेंबरमध्ये काँग्रेस लीग कराराचा विचार करण्याकरिता मुंबईला अस्पृश्यांची एक परिषद सर नारायण चंदावरकर यांच्या अध्यक्षतेखाली भरली होती. अस्पृश्यांचे प्रतिनिधी लोकसंख्येच्या प्रमाणात अस्पृश्यांनाच निवडण्याचा हक्क देण्याची मागणी परिषदेतील एका ठरावानुसार करण्यात आली. दुसऱ्या ठरावानुसार काँग्रेस लीग कराराला मान्यता देऊन राष्ट्रीय सभेला असं सूचित करण्यात आलं की अस्पृश्यांवरील अन्याय दूर करण्यासाठी स्पृश्य हिंदूंना हाक देणारा ठराव काँग्रेसनं संमत करावा. अशा प्रकारे काँग्रेस लीग कराराला अस्पृश्यांचा पाठिंबा मिळवून थोड्याच दिवसात त्या देवघेवीच्या स्वरूपात काँग्रेसनं आपल्या कलकत्ता अधिवेशनात अस्पृश्यांना पाहिजे होता तसा ठराव केला. त्याचवेळी मुंबईत अस्पृश्यांची दुसरी एक परिषद भरली. तिनं एका ठरावान्वये स्पृश्य हिंदूंच्या हाती सत्ता देण्यास आपला विरोध दर्शविला. दुसऱ्या ठरावानुसार अस्पृश्यांना स्वतःचे प्रतिनिधी निवडण्याचा हक्क असावा अशी मागणी केली. आंबेडकरांनी उपरोक्त दोन्ही परिषदात भाग घेतला नाही. पहिल्या परिषदेच्या वेळी एकतर ते सुतकात होते, दुसरे असे की काँग्रेस पुरस्कृत परिषदेत भाग घेण्याची त्यांची मनीषाही नव्हती. त्यांना काँग्रेस लीग योजनाही संमत नव्हती. त्यांच्या मते ती योजना सदोष होती, कारण कार्यकारिणीवर विधिमंडळाचे आधिपत्य ठेवण्याची त्या योजनेत मागणी करण्यात आली नव्हती. त्या योजनेप्रमाणे कार्यकारिणीवर विधिमंडळाचे आधिपत्य ठेवण्याची त्या योजनेत मागणी करण्यात आली नव्हती. त्या योजनेप्रमाणे कार्यकारिणी विधिमंडळाला उत्तरदायी नव्हती आणि कार्यकारिणी नि विधिमंडळ यांना भिन्न अधिकार स्थानांकडून आज्ञा मिळणार होती, असा त्या काँग्रेस लीग योजनेवर त्यांचा आक्षेप होता. काँग्रेसच्या या उल्लेख केलेल्या कलकत्ता ठरावानंतर तीन महिन्यांनी अस्पृश्यांच्या दृष्टीनं एक महत्त्वाची घटना घडली. ती घटना म्हणजे एकोणवीस मार्च एकोणवीसशे अठरा रोजी मुंबईत अखिल भारतीय अस्पृश्यता निवारण परिषद भरविण्यात आली होती. या सभेचे अध्यक्षपद बडोद्याचे नरेश श्री सयाजीराव गायकवाड या थोर व्यक्तीला देण्यात आले होते. त्या परिषदेला विठ्ठलभाई पटेल, बॅरिस्टर मुकुंदराव जयकर, बाबू बिपिनचंद्र पाल यासारखे नामांकित नेते उपस्थित होते. कोल्हापूरचे डॉक्टर कुर्तकोटी, द्वारकेचे शंकराचार्य रवींद्रनाथ टागोर आणि महात्मा गांधी यांचे संदेश या परिषदेला आले होते. स्वागत समितीचे अध्यक्ष सर नारायणराव चंदावरकर म्हणाले, ही परिषद आम्ही आमच्या देशबांधवांच्या सदसद विवेकबुद्धीला आवाहन करण्यासाठी, त्यांची विचारशक्ती आणि हृदय जागे करण्यासाठी बोलावली आहे. सर्व भारतीयांना अस्पृश्यतेचा नायनाट करा अशी विनंती करण्यासाठी बोलावली आहे. परिषदेचे अध्यक्ष बडोदा नरेश म्हणाले, सामाजिक नवजीवनाच्या हल्ल्यापुढं व शास्त्रीय ज्ञानासमोर अज्ञानमूलक गैरसमजुती व जात्याभिमान यांचा चिरकाल टिकाव लागणं शक्य नाही. अस्पृश्यता मनुष्य निर्मित आहे, देवनिर्मित नव्हे. अस्पृश्यांच्या संभाव्य धर्मांतरामुळं ओढवणाऱ्या धोक्याचा निर्देश करून ते पुढे म्हणाले, आम्ही आमच्या धर्मात व्यावहारिक सुधारणा घडवून आणून अस्पृश्योद्धाराचा प्रश्न सोडविला पाहिजे. लोकमान्य टिळक, दादासाहेब खापर्डे आणि ठक्कर बाप्पा हे परिषदेच्या दुसऱ्या दिवशी उपस्थित होते. त्यावेळी एका ठरावावर भाषण करताना लोकमान्य म्हणाले, अस्पृश्य वर्गाचा प्रश्न हा राजकीय किंवा सामाजिकदृष्ट्या लवकरच निकालात काढला पाहिजे व तो काढण्यासारखा आहे. ब्राह्मण, क्षत्रिय व वैश्य या तीन मुख्य वर्णांना जे अधिकार आहेत ते शूद्र वर्णालाही आहेत. मात्र शूद्रांनी वैदिक मंत्र म्हणू नयेत. प्रत्यक्ष देव जर अस्पृश्यता पाळू लागला तर मी त्याला देव म्हणून ओळखणार नाही. पूर्वी ब्राह्मण लोकांनी ही रूढी निर्माण केली हे मी नाकारीत नाही. परिषदेच्या शेवटी सर्व पुढाऱ्यांच्या सहीनं एक जाहीरनामा काढण्यात आला. त्या जाहीरनाम्यावर सही करणाऱ्या पुढाऱ्यानं वैयक्तिक दैनंदिनी आचरणात अस्पृश्यता पाळणार नाही अशी प्रतिज्ञा करायची होती. त्या जाहीरनाम्यावर लोकमान्य टिळकांनी स्वाक्षरी केली नाही. आपल्या अनुयायांच्या आग्रहामुळं त्यांनी ही गोष्ट केली असं म्हणतात. लोकमान्यांनी देवाला दम भरला, परंतु अनुयायांपुढं दम टाकला. या परिषदेचे सूत्रधार कर्मवीर शिंदे होते. आंबेडकरांनी ह्या परिषदेमध्ये भाग घेतला नाही, कारण एकतर ते मितभाषी आणि दुसरे असे की अस्पृश्यांच्या उद्धारासाठी सवर्ण हिंदूंनी चालविलेल्या चळवळीविषयी ते उदासीन नि साशंक होते. त्यांचा हा चळवळीस तात्विक पण मुळातच विरोध होता.
आपल्या शक्तीचा आणि बुद्धिमत्तेचा उपयोग करण्याची संधी केव्हा व कशी येईल याची ते मार्ग प्रतीक्षा करीत होते. या कार्यासाठी आपल्या जीवनास निर्वाह स्वातंत्र्य, पात्रता आणि प्रतिष्ठा कशी लाभेल या विवंचनेत ते होते. तसं स्वतंत्र जीवन जगण्यास समर्थ करील असा पेशा वकिलीखेरीज त्यांना दुसरा दिसेना. वकिलीमुळं आपणास स्वतंत्रपणे आयुष्य कंठिता येईल आणि लोकांचे लक्ष खेचता येईल असा त्यांना भरवसा वाटे. यासाठी ग्रेज इन ह्या विद्यालयातील आपला बॅरिस्टरीचा अपूर्ण राहिलेला अभ्यास पूर्ण करण्याकडे त्यांच्या मनाची ओढ लागली होती. त्या दृष्टीनं स्वतःचा मार्ग काढण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू होते. त्यांचे मित्र नवल भत्तेना यांच्या खटपटीनं त्यांनी दोन विद्यार्थ्यांची शिकवणी धरली. त्या मुलांना शिकवित असतानाच त्यांनी स्टॉक्स अँड शेअर्स धंद्यातील लोकांना सल्ला देणारी एक कंपनी काढली. उत्पन्न चांगले येण्याचा संभव दिसू लागला, परंतु ती कंपनी एका महाराची आहे असं कळताच त्यांचा सल्ला घ्यायला येणारी गिऱ्हाईकं कमी कमी होऊ लागली. शेवटी कंपनीचा सल्ला गार पडून त्या कंपनीला टाळे लावावे लागले. त्यानंतर एका धनिक पारशी गृहस्थाचा पत्रव्यवहार आणि हिशेब यावर देखरेख करण्याचं दुसरं काम त्यांनी पत्करलं. याही स्थितीत त्यांनी आपल्या बुद्धिवैभवानं जग जिंकण्याचा निर्धार काही सोडला नव्हता. त्यांनी तत्वज्ञ बर्ट्रांड रसेल यांच्या सामाजिक पुनर्रचनेची तत्व या ग्रंथावर Journal of the Indian Economic सोसायटीच्या अंकात परीक्षणात्मक एक लेख लिहिला. त्या ग्रंथाचं वर्णन लढाऊ ग्रंथ असं करून आंबेडकर म्हणतात, युद्धाचा नायनाट केवळ बौद्धिक पातळीवर आव्हान करून होणार नाही, तर युद्ध प्रवृत्तीला विरोध करणारे मनोविकार आणि जीवनाकडे पाहणाऱ्या विधायक प्रवृत्ती यांच्या संवर्धनामुळे होईल. हे रसेलचे म्हणणे यथार्थ आहे. रसेल हे युद्धविरोधी होते, परंतु शांतिपथवादी नव्हते. क्रियाशीलतेमुळं वाढ होते, निश्चलतेने नाश होतो. शक्ती म्हणजे उत्साह आणि तो विधायक कार्य साधण्याकडे लावला पाहिजे. तिचा वापर संहाराकरिता होता कामा नये. हिंदी लोक रसेलच्या ग्रंथात आपल्या अहिंसावादी वृत्तीचं समर्थन आहे अशी भ्रामक समजूत करून घेतील अशी आंबेडकरांनी भीती व्यक्त केली. सामाजिक जीवनाला आवश्यक अशा पायाभूत असणाऱ्या संवेदनाला त्याने प्राधान्य दिल्यामुळे रसेल हे पूर्णपणे ह्या श्रेयास निखालस पात्र आहेत असे त्यांनी मत दिले. समाजातील घटकांच्या एकमेकातील योग्य अशा समजूतदारपणावरच सामाजिक पुनर्रचना अवलंबून आहे. ही समस्या अनेक समाजशास्त्रज्ञांच्या नजरेतून निसटली होती असंही ते म्हणाले. आंबेडकरांनी याच सुमारास आपला भारतातील जाती हा निबंध पुस्तक रूपाने प्रसिद्ध केला. भारतातील लहान जमिनी आणि तद्विषयक उपाययोजना या विषयावर त्यांनी एक प्रक्षोभक प्रबंध लिहिला. जमिनीसंबंधीच्या प्रश्नावर त्यावेळी काही विचारवंतांनी आपले विचार मांडले होते. बडोदा समितीच्या निष्कर्षावर आणि त्या विषयावरील इतर अधिकारी पुरुषांच्या मतावर त्यांनी कडक पण विधायक टीका केली. आंबेडकरांच्या म्हणण्याचा आशय थोडक्यात असा होता, औद्योगिकीकरणाचे परिणाम जरी जमिनीच्या एकत्रीकरणात झाले नाहीत तरी औद्योगिकीकरणामुळे जमिनीचे मोठे तुकडे होण्याची सुलभता वाढेल. जोपर्यंत जमीन कसणे ही गोष्ट अधिक लाभदायक आहे असे लोकांना वाटेल तोपर्यंत जमिनीचं एकत्रीकरण शक्य होणार नाही, ही गोष्ट निर्विवाद आहे. म्हणून औद्योगिकीकरणानंतर जमिनीचे एकत्रीकरण होईल. तथापि या बौद्धिक इंधनानं आंबेडकरांच्या जीवनौकेस पुरेशी वाफ न मिळाल्यामुळे ती पुढे सरकेना. ही बौद्धिक इंधने अक्षरशः निरर्थक ठरली. आंबेडकरांचे मन निराशात असे हेलकावे खात असता सिडनहॅम कॉलेजमध्ये प्राध्यापकाची एक जागा रिकामी झाली आहे असं त्यांना कळलं. मुंबईचे माजी राज्यपाल लॉर्ड सिडनहॅम यांच्या खटपटीनं त्यांना ती जागा मिळाली. त्यांची अर्थकारण या विषयाच्या प्राध्यापकाच्या जागी नेमणूक झाली. लंडनला पुन्हा जाऊन आपला कायदा आणि अर्थशास्त्र याचा अपुरा राहिलेला अभ्यास पुरा करण्यासाठी लागणारा पैसा आपणास या नोकरीमुळे लाभेल हा उद्देश मनाशी बाळगून त्यांनी ती प्राध्यापकाची हंगामी नेमणूक स्वीकारली. सिडनहॅम महाविद्यालयामधील विद्यार्थ्यांनी या नवागत प्राध्यापकाकडे पहिल्या पहिल्यानं फारसं लक्ष दिलं नाही. हा महार प्राध्यापक आपणास काय शिकवणार असं त्या स्पृश्य नि पुढारलेल्या समाजातील तरुणांना वाटे. व्यासंग, ज्ञाननिष्ठा नि विद्यादानाविषयी तळमळ असलेली अध्यापक व्यक्ती पुढं उभी राहिली म्हणजे काय घडू शकतं याचा अनुभव त्या विद्यार्थ्यांना कदाचित नसावा. आंबेडकरांचा गाढ अभ्यास, सिद्धांतांचे विस्तृत विवेचन करण्याची त्यांची हातोटी आणि त्यांची विचारप्रवर्तक शैली यांनी विद्यार्थ्यांच्या मनाची चांगलीच पकड घेतली. आंबेडकरांच्या ज्ञानप्रभेने ते अगदी दिपून गेले. आधुनिक काळास अनुरूप असा सुंदर पोशाख परिधान केलेल्या त्या तरुण प्राध्यापकाच्या डोळ्यातील तेज, त्याचे खोल विचार आणि तलस्पर्शी पांडित्य यांचा लाभ आपल्यालाही व्हावा या हेतूनं इतर विद्यालयातील विद्यार्थी त्यांची संमती मिळवून त्यांच्या व्याख्यानास उपस्थित राहत असत. त्यावेळी प्राध्यापक आंबेडकरांनी आपल्या व्याख्यानासाठी टाचनांचा जो अवाढव्य संग्रह केला होता त्यातून अर्थशास्त्रावर एक प्रचंड ग्रंथ निर्माण झाला असता. प्राध्यापक म्हणून आंबेडकरांना जरी यश मिळालं तरी त्यांची मानखंडना थांबली होती असं मात्र मुळीच नाही. प्राध्यापक वर्गासाठी ठेवलेल्या पाण्याच्या भांड्याला आंबेडकरांनी हात लावू नये अशी सावधगिरी तेथील गुजराती प्राध्यापकांनी घेतली होती. प्राध्यापकाचा व्यवसाय हे काही आंबेडकरांचं अंतिम उद्दिष्ट नव्हतं, ते एक साधन होतं. पदोपदी आणि ठाई ठाई होणाऱ्या मानखंडनेमुळं अस्पृश्यतेचा मूलभूत प्रश्न हाती घ्यावा अशी त्यांच्या मनाला टोचणी लागली होती. त्या उद्देशानं ते अस्पृश्य वर्गातील कार्यकर्त्यांच्या मनाची हळूहळू चाचपणी करू लागले. ज्यांना त्या प्रश्नाविषयी सहानुभूती वाटे अशा व्यक्तींचा दृष्टिकोन ते समजून घेण्याचा प्रयत्न करू लागले. मृतप्राय होऊन पडलेल्या अस्पृश्य समाजाच्या देहात आणि थोडी थोडी धुगधुगी असलेले काही कार्यकर्ते यांच्या जीवनात चैतन्य ओतून त्यांना चांगले चालते बोलते करण्यास त्यांनी प्रारंभ केला.
आणि त्याच हेतूनं रोहिदास विद्यावर्तक समाजाकरवी क्रिकेटपटू बाळू बाबाजी पालवणकर तथा पी बाळू आणि त्यांचे बंधू यांचा सत्कार समारंभ घडवून आणण्यास प्रोत्साहन दिलं. त्याप्रसंगी पी बाळू यांना द्यायच्या मानपत्राचा मसुदा आंबेडकरांनी स्वतः तयार केला होता.